नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पाच ते सहा वर्षाच्या मुलीचा ब्लाऊज कसा शिवायचा तो दाखवणार आहे. तर आता आपण पहिलं अंगावरून माप घेऊ. तर पूर्ण असं शोल्डर मोजून घ्यायचं आहे बघा. जिथून आपल्याला बाही बसवायची आहे तिथून असं पूर्ण तिचं शोल्डर मोजून घ्यायचं आहे आणि पूर्ण शोल्डरपासून खालीपर्यंत आपल्याला ब्लाऊजची उंची किती ठेवायची आहे त्यानुसार अशी उंची घ्यायची आहे. तर मी इथं दहा ठेवणार आहे बघा आणि शोल्डर हे दहाच आलेलं आहे आणि उंची पण दहा ठेवायची आहे. तर असं गोल आकारामध्ये आपण छातीचं माप घ्यायचं आहे. थोडंसं सेल ठेवूनच मोजून घ्यायचं आहे. तर इथं साडे एकवीस आलेलं आहे. त्याच्याखाली कमरेचं माप तसंच मोजून घ्यायचं आहे. तर छातीमध्ये थोडासा फरक आहे, साडे एकवीसच मी पकडणार आहे कारण आपल्याला टक्स पण घ्यायचा असतो. तर इथं मुंड्याचं असं माप मोजून घ्यायचं आहे. असं गोल आकारामध्ये टेप धरून मुंड्याचं माप तुम्ही घेऊ शकतात. आता आपल्याला इथून शोल्डरपासून बाही उंची घ्यायची असते. तर आपल्याला जेवढी बाही उंची पाहिजे तेवढी तुम्ही इथं बाही उंची ठेवू शकतात. आपण जिथून बाही उंची घेतलेली आहे तिथून आपल्याला दंडघेर बाहीचा मोजून घ्यायचा आहे. आता समोरचा गळा शोल्डरपासून खालीपर्यंत आपल्याला किती उंचीचा समोरचा गळा पाहिजे तिथपर्यंत मोजून घ्यायचा आहे. तर चार ठेवायचा असेल तर साडेचार ठेवायचा, शोल्डरला अर्धा इंच शिलाई मध्ये जाते. तर बघा आता पाठीची गळा उंची किती घ्यायची त्यानुसार आपल्याला इथं शोल्डर ठेवायचा आहे. तर बोटनेक गळा असेल तर इथं आहे तेवढं शोल्डरचा निम्मा ठेवायचा आहे आणि पाठीची गळा उंची जास्त असेल, तीनच्या पुढं असेल तर तुम्ही इथं शोल्डर चार रुंदीचा ठेवू शकतात आणि बोटनेक असेल तर आहे त्याचा निम्मा ठेवायचा आहे. तर आता मी पूर्ण मापं लिहून घेतलेली आहेत बघा. तर छातीचा चौथा टाकलेला आहे, कमरेचा चौथा, शोल्डरचा निम्मा घ्यायचा आहे, पुढचा गळा, मुंडा, बाही उंची आणि दंडघेर अशी मी मापं लिहून घेतलेली आहेत. ते आता आपण ब्लाऊज पिसावरती ठेवून ब्लाऊज कसा कट करायचा तो आपण बघणार आहोत. तर बंद बाजू अशी ठेवलेली आहे, तिथं आपण पहिला पाठीचा भाग तयार करून घेणार आहोत बंद बाजूवर. तर पूर्ण आपली उंची किती होती त्यामध्ये एक इंच मिक्स करायचं आहे. तर दहा उंची होती तर इथं अकरा उंची घेतलेली आहे बघा. तर आपली इथं पूर्ण उंची आलेली आहे.
तर आता आपल्याला जिथं उंची आलेली आहे तिथं आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर शोल्डरचं माप हे अंगावरून दहा आलेलं आहे, पूर्ण शोल्डर हे दहा आलेलं आहे, तर त्याचा निम्मा करायचा आहे तर पाच येतो आणि त्याच्यापुढं एक्स्ट्राची शिलाई मार्जिन म्हणजेच सव्वा पाच ठेवणार आहे शोल्डर. आणि जर तुमची गळा उंची पाठीची जर तीनच्या पुढं असेल तर तुम्ही इथं शोल्डर चार ठेवू शकतात. तुमची गळा उंची जर पाठीची जास्त असेल तर तुम्ही इथं शोल्डर चार ठेवा. आणि जर तुमची बोटने गळा असेल तीनच्या लहान असेल तर तुम्ही आहे असं शोल्डर ठेवू शकतात. तर आता इकडनं बरोबर आपल्याला मुंड्याची लाईन आखून घ्यायची आहे. तर आपला इथं मुंडा टा टाकायचा आहे त्यासाठी. तर आता आपण इथं गळा आखून घेऊ पाठीचा. तर सव्वा दोन इंच रुंदी गळा रुंदी घ्यायची आहे आणि गळा उंची ही अडीचपर्यंत ठेवायची आहे. अडीच किंवा तीनपर्यंत तुम्ही गळा उंची ठेवू शकतात. तर असा चौकोन बॉक्स तयार करून गोल आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर हा बोटने गळा आहे. आता इथं मुंड्याचं माप टाकायचं आहे, ते साडेचार इंचावरती टाकायचं आहे इथून. तर आता आपल्याला मुंड्याच्या मापावरच आपल्याला छातीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर छाती इथं साडे एकवीस आहे, तर त्याचा चौथा सव्वा पाच पॉईंट एक होतो आणि त्याच्यामध्ये थोडीशी लुजिंग सोडायचीच म्हणजे साडे पन साडेपाच ठेवायचं आहे बघा, कारण बोटनेक गळा आहे त्यामुळं अर्धा इंच किंवा पाव इंच तुम्ही एक्स्ट्राचं लुजिंग ॲड करू शकतात आणि एक्स्ट्राचं दोन इंच किंवा दीड इंच शिलाई मार्जिन घेऊ शकतात. तर मी इथं साडेपाच छाती ठेवलेली आहे आणि दोन इंच एक्स्ट्राचं घेतलेलं आहे बघा. आता मुंड्याला आकार आपल्याला इथून घ्यायचा आहे आतून, कारण बाहेरून मुंड्याला आकार घ्यायचा नाही. जर बोटने गळा असेल तर तुम्ही आतून मुंड्याला आकार देऊ शकतात आणि जर तीनच्या पुढं गळा उंच असेल पाठीची तर तुम्ही आतल्या साईडनं अर्धा इंचाने मुंड्याला आकार देऊ शकतात. आता बोटने गळ्याला असं शोल्डर उतार देतात, परंतु मी इथं शोल्डर उतार देणार नाही, कारण मी इथं मुंडा खोली उंची ही साडेचार ठेवलेली आहे. तुम्ही पाच इंच ठेवली तर तुम्ही इथं शोल्डर उतार देऊ शकतात. आता अंगावरून मुंडा घेतलेला असतो तो इथून असा अर्धा इंच सोडून त्याचा अर्धा करून व्यवस्थित येते का चेक करून मुंडा खोली तुम्ही टाकू शकतात. आता जेवढी वर एक्स्ट्राची शिलाई मार्जिन घेतलेली आहे, घडी घेतलेली आहे, तेवढीच खाली खालच्या साईडला पण घ्यायची आहे, कारण इथं टक्स टाकायचा आहे तर कमरेचा माप हे थोडंसं कमी आहे, त्यामुळं आहे तेवढंच माप ठेवलेलं आहे. तर आता आपण हे कट करून घेऊ पाठीचा भाग.
तर इथं मी शोल्डर उतार देणार नाही, तर आहे असं मी कट करून घेणार आहे. बघा छोट्या मुलींमध्ये एवढा पण काही फरक पडत नाही, त्यामुळं शोल्डर उतार द्या किंवा नाही द्या. तर आता हा समोरचा भाग तयार करायचा आहे, त्यासाठी बघा तर फक्त आपल्याला हुकलूक पट्टीला अर्धा किंवा पाव इंचाने वाढवून घ्यायचा आहे, त्यानुसार पाठीचा भाग ठेवायचा आहे एक्स्ट्राचं. आता हे पूर्ण आपण पाठीचा भाग आहे तो जसा आहे तसा आखून घ्यायचा आहे पहिला. हे बघा जसं आहे तसं आखून घेतलेलं आहे. तर पाठीची गळा रुंदी एकदा चेक करून घ्यायची आहे. तर सव्वा दोन आहे तर इथं पण सव्वा दोनच ठेवायचं आहे. आणि समोरची गळा उंची चार आहे तर साडेचार ठेवायची आहे, अर्धा इंच जास्त. बॉक्स आखून गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथं हुकलूक पट्टीला आपल्याला वाढवून घ्यायचं आहे बघा, तर पाव किंवा अर्धा इंचाने असं वाढवून घ्यायचं आहे. आणि आता हे पूर्ण समोरचा भाग कट करून घेणार आहोत इथून असंच. थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी स चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. शेजारीच बेल आयकन असते त्याला पण प्रेस करा, जेणेकरून माझा व्हिडिओ तुम्हाला मी अपलोड केला की लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येणार यासाठी. तर आता आपण हे कटिंग केलेलं आहे. तर पाठीची याची बोटने गळा आहे तो आखून घ्यायचा आहे. तर खाली अर्धा इंच सोडून द्यायचा आहे आणि तीन इंच, आणि हा मधला जो पेस आहे तो, तो तिथं मी गळा तयार करून घेणार आहे बघा. असा खूप छान वाटतो असा लहान मुलींना. तर बघा इथून असं गोल असं पान गळ्यासारखा आकार तयार करून घ्यायचा आहे, उलटा पान. तर तीनपर्यंत डीप गळा ठेवलेला आहे. तर आपली इथं फिटिंग येणार आहे त्यासाठी कम्फर्टेबल वाटतो तो गळा. तर तीनपर्यंत ठेवलेला आहे असं गळा रुंदी. आणि आता आपण नंतर त्याचं मार्किंग करणार आहोत बाकीचं राहिलेलं. तर पहिलं आता आपण पहिली बाही बघणार आहोत. तर डबल फोल्ड ब्लाऊज पीस घेतलेला आहे, त्याला मी परत डबल कर करून घेणार आहे अस्तरला. आता तर पहिला आपण मुंड्याचं माप बघणार आहोत. तर फिटिंग आपली इथपर्यंत येते, तर तिथून आपल्याला बाकीचं एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन किती येत आहे तेवढं आपल्याला इथं टा ठेवून घ्यायचं आहे. तर बघा तीन आहे तर इथं उंची चार ठेवायची आहे, कारण अस्तरचं ब्लाऊज आहे त्यामुळं अस्तरची बाही ही एक इंचाने वाढवली जाते. तर पूर्ण उंची इथे चार ठेवलेली आहे. आता वरच्या साईडनं थोडंसं जास्त आहे खालच्या साईडनं, ते पहिलं कट करून घेते. तर वरच्या साईडनं असं दोन इंचाने एक खून करून घ्यायची आहे बघा. आणि लाईन आखून घेतल्याच्या नंतर आपला जेवढा मुंडा आपल्याला भरला होता फिटिंगपर्यंत फिटिंगपर्यंत जेवढं माप आलेलं आहे तेवढं इथं टाकून घ्यायचं आहे पहिलं. आणि एक्स्ट्राचं पुढचं किती मुंड्याचा आकार होता तो चेक करून ठेवून घ्यायचा आहे बघा. तर इथं एक्स्ट्राचं पण सोडून माप आखून घेतलं आहे बघा. आणि असं व्यवस्थित आकार दिलेला आहे. समोर पण असा आकार देऊन घेतला आहे. खाली दंडघेर टाकून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन. आता पूर्ण पाठीच्या मुंड्यानुसार बाही पहिली कट करून घेऊ. आता हा पहिला बाहीचा मध्य करून घेऊ आणि हा समोरचा बाहीचा मुंडा आहे तो कट करून घेऊ. आता हे सर्व अस्तरवरचे माप ब्लाऊज पीसावरती ठेवून कट करून घ्यायचे आहेत. तर हे ब्लाऊज पीस आहे बघा, असा डबल केलेला आहे. बंद बाजू माझ्या साईडला ठेवलेली आहे. बंद बाजूवर पहिला पाठीचा भाग ठेवून घ्यायचा आहे. त्याच्या साईडला मी इथं समोरचा भाग ठेवणार आहे आणि बाही आपले फक्त लहान मुलींना तीनच मापं लागतात बघा. आता हे पूर्ण कट करून घेऊ. तर आता आपण हा ब्लाऊज क शिवणार आहोत. तर बघा हा पाठीचा भाग आहे तो पहिला शिवून घेऊ पहिला. तर जो ब्लाऊज पीस अस्तरवरती आपण गळा आखलेला आहे तो एकदा डार्क करून पहिला आखून घेऊ आणि त्याला असा मध्य करून घ्यायचा आहे, कारण जेणेकरून आपल्याला ह्या साईडला पण ते उमटलं पाहिजे गळ्या गळ्याचा आकार. तर हे पूर्ण असं उमटलं की त्याच्यावर एकदा थोडंसं आखून घ्यायचं आहे गळ्याचा आकार. आता हा ब्लाऊज पीस आहे तो सोयीचा ठेवायचा आहे. सोयीच्या ब्लाऊज पीसावरती अस्तर ठेवायचा आहे बघा पूर्ण हे. आणि आता ह्याच्यावर आपल्याला जसं आखलेला आहे तशीच आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. तर आपण जसा गळ्याचा आकार दिलेला आहे तसंच आपल्याला त्याच्यावर टिप टाकून घ्यायची आहे. आहे अशाच आकारावर टिप टाकायची आहे, टिप साईडला जाऊ द्यायची नाही बघा. आता आपल्याला अशीच टिप वरच्या साईडला आणायची आहे इथून.
तर आता आपल्याला हा मधला भाग कट करून घ्यायचा आहे बघा व्यवस्थित. पाव इंच शिलाई दिलेली आहे तिथून पाव इंच एक्स्ट्राचं सोडायचं आहे आणि हा मधला भाग कट करून घ्यायचा आहे असा. इथं पण असा कट द्यायचा आहे आणि पाव इंच एक्स्ट्रा सोडून मधला भाग कट करून घ्यायचा आहे. ज्यांनी कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आणखीन कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर आता हे पूर्ण असं पलटवून घ्यायचं आहे ब्लाऊज पीस व्यवस्थित असं फिनिशिंग सहित ब्लाऊज असा पलटवून घ्यायचा आहे. आता पूर्ण पलटवून झाल्याच्या नंतर त्याच्यावर आपल्याला गळ्याच्या साईडने टिप टाकून घ्यायची आहे. इथं थोडासा आकार मध्ये आलेला नाही तर आपण नंतर तिथं थोडासा बंद तयार करून तिथं जॉईंट देणार आहोत बघा, कारण तिथं पेस राहिलेला असतो आणि जर का आपण आहे असं तिथं बंद लावला तर खूप ताणल्यासारखं होतं, त्यामुळे थोडंसं तिथं बंद लावून मी फूल तयार करणार आहे आणि त्याला लटकन पण लावणार आहे. आता पूर्ण इथं साईडने टिपा टाकून एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे पूर्ण पाठीच्या भागाचा. आता आपल्याला इथं टक्स टाकायचे आहे पाठीच्या भागाला. जर नाही टाकले तर ब्लाऊज पाठीमागून मग उचलतो, त्यासाठी टक्स तर थोडेसे का होईना टाकायला पाहिजे. तर तीन इंच रुंदीवर टक्स टाकायचे आहेत आणि उंची ही तीन साडेतीन ठेवू शकतात टक्स उंची. दोन्ही साईडनं आपल्याला तसे टक्स घ्यायचे आहेत. आता इथं पाठीची पट्टी बसवून घ्यायची आहे. तर अर्धा इंचाने टिप टाकून अशी पट्टी जोडून घ्यायची आहे पहिली. आता त्याला आपण दाबटीप देणार आहोत पाठीच्या पट्टीला असं अस्तरच्या साईडला ठेवून. आता ही पट्टी आपल्याला पूर्ण पलटवून घ्यायची आहे असं फोल्ड करून, डबल फोल्ड करायचा आहे एकावर एक आणि टिप टाकून घ्यायची आहे त्याच्यावरती.
तर आता आपला पाठीचा भाग तयार झालेला आहे. तर मी नंतर त्याला फूल आणि लटकन तयार करून तिथं बसवून घेणार आहे, कारण त्याला खूप टाईम लागतो आणि व्हिडिओ पण खूप मोठा होतो त्यासाठी. आता आपल्याला इथं समोरचा भाग असा ठेवायचा आहे, म्हणजेच गळा व्यवस्थित समोरचा अस्तरवरती आलेला आहे असा अस्तर ठेवायचा आहे. आणि त्याच्यावरती मी ब्लाऊज पीस हा उलट्या साईडने ठेवणार आहे बघा, असं उलट्या साईडनं, कारण मी फक्त गळ्याला आणि खालच्या साईडला टिप टाकून पूर्ण ब्लाऊज पलटवून घेणार आहे इथून असा, त्यामुळं मी उलट्या साईडवर असं ठेवलेलं आहे. आता इथं गळ्याच्या साईडनं टिप टाकून घेणार आहे पहिले, आणि तुम्ही ब्लाऊजसारखं पायपिंग करून पण ब्लाऊज समोरचा भाग तयार करू शकतात. तर मी फक्त अशी टिप टाकणार आहे. आता खालच्या साईडनं पण टिप टाकणार आहे, नाहीतर मग तिथं आपल्याला पट्टी बसवावं लागणार असते, त्यामुळं मी फक्त अर्धा इंचाची टिप टाकून घेणार आहे. आता इथं पण असंच खालच्या साईडनं अर्धा इंचाची टिप टाकायची आहे आणि गळ्याच्या साईडनं पण पाव इंचाची टिप टाकायची आहे. हे बघा, ह्या साईडला पाव इंचाची अशी टिप टाकायची आहे. आता इथं व्यवस्थित फिनिशिंग करायची आहे आणि थोडे कट देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून व्यवस्थित असा गळा पलटतो. आता हे पूर्ण असं पलटवून झाले झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथं गळ्याच्या साईडनं आणि खालच्या साईडनं टिप टाकून घ्यायची आहे. तर इथं अशी टिप टाकायची आहे पूर्ण असं थोडंसं प्रेस करून. खूप पटकन असा ब्लाऊज शिवला तर होतो बघा. आता इथं गळ्याच्या साईडनं पण व्यवस्थित पलटवून टिप टाकायची आणि आता तो पण भाग असा तयार करून घेणार आहे. आता इथं टिप टाकायची आहे, एक्स्ट्राचा ब्लाऊज पिसाचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे साईडनं टिपा टाकून. तर पूर्ण हे कट करून घ्यायचं आहे, तो पण भाग असाच तयार करून घ्यायचा आहे. तर दोन्ही भाग तयार करून घेतलेले आहेत. तर आता इथं आपल्याला हुकलूप पट्टी बसवून घ्यायची आहे. तर एक वरच्या साईडनं बसवून घेणार आहे. आपण जेवढं एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन सोडलेलं आहे तेवढे आपल्याला इथे टिप टाकायची आहे बघा.
आणि खालच्या साईडला पट्टी आणायची आहे, त्याच्यावर दाब टिप टाकून घ्यायची. आता इथं वरच्या साईडला एक इंच एक्स्ट्राचं सोडून घ्यायचं आहे, तिथं फोल्ड करायचं आहे, कारण आपण तिथं पायपिंग करणार नाहोत, त्यासाठी असं फोल्ड करून पट्टी अशी फोल्ड करायची आहे आणि टिप टाकून घ्यायची. आणि तशीच इकडल्या साईडला पण टिप आणायची आहे, कारण तिथं थोडंसं ओपन राहणार आहे त्यासाठी. आता ह्या साईडनं पण खालच्या साईडनं पट्टी जोडून घ्यायची आहे, ती वरच्या साईडला आणायची आहे बघा. आता इथं पण आपल्याला असं एक इंचाचं किंवा अर्ध्या इंचाची एक्स्ट्रा पट्टी सोडूनच कट करायची आहे इथून अशी, आणि तिथून पहिलं फोल्ड करायचं आहे आणि नंतर खालच्या साईडनं फोल्ड करून अशी टिप टाकून घ्यायची आहे त्याच्यावरती. तर आता आपल्याला इथं घरं तयार करायचे असतात बघा, हुका अडकवण्यासाठी. तर एकदा अशी टिप टाकून घेते, तिथं उचकतो कपडा मग. आता इथून आपल्याला घरं तयार करायचे आहेत थोडे थोडे अंतरने. तर इथं चारच फक्त बसतात बघा, पाच बस बसत नाहीत कारण उंची कमी असते, त्यामुळं फक्त चार घ्यायचे आहेत थोडे थोडे अंतराने. तर आता आपल्याला इथं टक्स टाकायचे आहेत समोरच्या साईडनं. तर इथून आपल्याला पट्टी बसवलेली आहे, तिथून आपल्याला तीन किंवा साडेतीन इंचाने खून करून टक्स घ्यायचा आहे आणि उंची ही साडेतीन ठेवायची आहे. हे बघा, आता ह्या साईडनं पण आपल्याला तसा टक्स घ्यायचा आहे. जितकी उंची त्या साईडला घेतली आहे तेवढीच ह्या साईडला पण उंची ठेवायची आहे टक्सची. आता हा आपला समोरचा भाग तयार झालेला आहे. तर एकावर एक जॉईंट करून घेणार आहे मी पहिला असा आणि टिप टाकून घेणार आहे.
तर आता आपलं समोरचा भाग तयार झालेला आहे. तर बाही आता आपण तयार करून घेणार आहोत. तर सोयीच्या ब्लाऊज पिसावरती अस्तर ठेवायचं आहे. समोरची बाही आणि डावी उजवी बाही चेक करूनच ठेवायची, नाही तर दोन्ही एकाच साईडच्या बाह्या तयार होतात, तेवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि सोयीच्या ब्लाऊज पिसावरती ठेवायचं आहे आणि अर्ध्या इंचाने पहिली खालच्या साईडनं टीप टाकून घ्यायची. जे की आपण बाही तयार करतो नेहमीप्रमाणे तशीच बाही तयार करायची आहे. आता खाली दाबटीप टाकायची आहे त्याच्यावरती. अस्तरच्या साईडनं कधी पण दाब दाबटीप टाकायची, कारण ती दाबटीप मग अस्तरच्या साईडला जाते, वरच्या साईडला दिसून येत नाही. आता पूर्ण असं बाहीवर टिप टाकायची असे करून. तुम्ही इथं लहान मुलींच्या वेगवेगळ्या बाह्या पण तयार करू शकतात. तर मी इथं साधीच बाही तयार करून घेतली आहे. साईडने टिपा टाकून घेतली आहेत बघा व्यवस्थित. आणि खाली वर झालं असेल तर एकदा बाही चेक करून घ्यायची आहे. दोन्ही बाह्या चेक करून घ्यायचा आणि त्याचा मध्य पण व्यवस्थित करून घ्यायचा. तर बाही पण तयार झालेली आहे. तर आता पाठीचा भाग आणि समोरचा भाग दोन्ही शोल्डर त्याचे जॉईंट करून घ्यायचे आहेत अर्धा इंचाने. गळ्याच्या साईडनं व्यवस्थित पहिलं करून मग जोडून घ्यायची बाही. साईडनं जास्त शिल्लक राहिली तरी चालतं, क कपडा नंतर कट करून घ्यायचा असतो. इथं थोडासा शिल्लक राहिला नंतर असा कट करून घ्यायचा. फक्त गळ्याच्या साईडनं व्यवस्थित बरोबर करून घ्यायचा. तर डबल डबल टिप टाकायची आहे. तर आता एकदा चेक करून घ्यायचा आहे कमी जास्त भाग झालेला आहे का बरोबर आहे तो असा, आणि एक्स्ट्राचा असेल तिथं कट करून घ्यायचा आहे थोडंसं.
व्यवस्थित करायचं आहे फिनिशिंगसाठी. आता इथं बाही खालीवर होते त्यासाठी पण एकदा चेक करून घ्यायचं आहे, मुंडा दोन्ही बरोबर आहेत का नाही आणि बरोबर करून घ्यायचे खालीवर असेल तर. ह्या साईडला पण तसंच करून घ्यायचं. आणि आता आपण इथं बाही बसवायची आहे आपल्याला. तर बाही एकदा चेक करून बघायची आहे, डावी आणि उजवी चेक करून घ्यायची आहे पहिली लावताना. ते समोरच्या भागाला समोरचा मुंडा तर व्यवस्थित चेक करून. तर इथं फक्त पाव इंच थोडीशी जास्त होते बाही, कारण आपण जास्त घेतली होती, कारण कमी पडू नये यासाठी. तर ती थोडीशी कट करून घ्यायची आहे पहिली. आता व्यवस्थित अशी बाही बसते बघा. तर बरोबर बाहीचा मध्य आणि शोल्डरचा मध्य येत आहे. तर आता ही बाही बसवून घेणार आहोत अशी, बरोबर बाहीचा मध्य आणि शोल्डरचा मध्य येऊ द्यायचा आहे इथं. आणि बाही जास्त ओढायची नाही, खेचायची नाही, सेल हात धरून बाही जोडून घ्यायची. तर बघा बाही पूर्ण जोडून झालेली आहे. तर पाहू शकतात खूप छान अशी बाही जोडली गेली आहे. तर आता आपल्याला अशीच ह्या साईडनं पण बाही जोडून घ्यायची आहे. तर एकदा चेक करून बघायचं आहे बरोबर आहे की नाही, जास्त असेल तर कट करायची आहे, कारण शक्यतो आपण जास्तच बाही ठेवायची. आता हे अशीच जोडून घ्यायची आहे. तर मी दोन्ही बाह्या जोडून घेतलेल्या आहेत बघा. तर आता इथं आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे असे सोयीचा ब्लाऊज करून. पाव इंचाची टिप टाकायची आहे अशी, कारण इथं दोन इंच मी एक्स्ट्राचं सोडलेलं असतं, कारण तिथं आपल्याला टिप टाकून फोल्ड करायचं असतं, त्याच्यामध्ये आपलं अर्धा इंच फोल्ड करण्यात जातं आणि दीड इंच मग एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन शिल्लक राहतं यासाठी. तर पूर्ण आता ब्लाऊज पलटवून फिटिंग करून घ्यायची आहे. तर आता इथं फिटिंग ही आपल्याला दीड दीड इंचाने टाकून घ्यायची आहे. तर इथून अशी दीड इंच टाकायची, छातीच्या साईडला पण दीड इंच आणि इथं दंडघेर दंडघेरचा निम्मा टाकून घ्यायचा आहे साडेतीन आणि अशी सरळ लाईन आखून घ्यायची आहे आणि त्याच्यावर टीप टाकायची आहे.
खूप छान असा ब्लाऊज फिनिशिंग सहित बघा झालेला आहे आपला तयार. तर आता फक्त आपल्याला पाठीचं लटकन आणि फुल तयार करून घ्यायचं राहिलेलं आहे. तर ह्या साईडनं पण आपण आता तशीच फिटिंग करून घेणार आहोत. दंडघेर आणि लाईन आखून घ्यायची, थोडीशी बाही लूज सोडायची, जास्त पण घट्ट करायची नाही. तर आपली ही फिटिंग लाईन आलेली आहे, तर पूर्ण फिटिंग झालेली आहे. तर बघा मी पूर्ण ब्लाऊज शिवून पण घेतला आहे, हुक हुक पण बसून घेतले आहेत. आता इथं मी फुल पण तयार करून घेतलं आहे आणि त्याला असं लटकन तयार करून घेतले. खूप सुंदर ब्लाऊज वाटतोय बघा, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूपच सुंदर फिटिंग पण आलेली आहे आणि फिनिशिंग पण छान आलेली आहे. तर मी हे फूल बघा असं अटॅच केलं आहे, थोडासा बंद तयार करून इथं जॉईंट करून घेतला आहे. कारण आपण ज्यावेळेस ब्लाऊजचा गळा पलटतो त्यावेळेस थोडंसं आपलं इथं व्यवस्थित पलटत नाही, त्यामुळं कमी जास्त होतं आणि त्याच्यावरच आपण फुल अटॅच केलं तर असं एकदम घट्ट होतं. त्यासाठी थोडंसं लूज बंद तयार करून सोडून त्याच्यावर मी फुल तयार करून लटकन बसवून घेतलेलं आहे. तर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका.